तोंड धुवून चल पटकन. हात धुवून तोंड धु.
नाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
Hello ma'am. Thank you Megha ma'am, thank you Neha ma'am. Thank you Sanjeevani ma'am, thank you Supriya ma'am. Okay, तर आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया आणि पुन्हा एकदा सेशनला सुरुवात करण्याच्या आधी मी पुन्हा एकदा सगळ्यांना रिक्वेस्ट करते की ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे की तुमचेही केस खूप पातळ झालेले आहे का? केस गळणं, केस पातळ होणं, केस कोरडे पडणं याच्यावर आजचं हे सेशन आहे. ओके, तर केस पातळ होण्यामागची कारणं काय काय? किती किती जणींना असं वाटतं की डिलिव्हरी हे केस पातळ होण्याचं कारण आहे? खूप जणींना असं वाटत असते. कदाचित ते असेल, पण ते तेव्हाच असतं जर का तुमची 2 ते 3 दिवस झोपच नाही झालेली आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की जर तुम्ही चांगला आणि प्रोटीनयुक्त आहार घेणं बंद केला तर तुमचे केस पहिले गळायला सुरुवात होतात. ठीक आहे. खूपदा मी खूप महिलांना एक गोष्ट म्हणत असते आणि ती गोष्ट इथे सगळ्यांनी लक्षात घ्या. जर तुम्ही खूप जास्त गरम पाण्याने केस धुतले तर तुमचे केस खूप पटकन पातळ होतात. बरं, इथे ही गोष्ट किती किती जणी मानतात की थंडीत केस खराब होतात? असं किती किती जणींना वाटते की थंडीत केस गळतायत, थंडीत केस खूप खराब होत आहेत. ओके, तर याचं कारण असं आहे मेघा मॅम की थंडीमध्ये ना आपण गरम पाण्याने आंघोळ करतो आणि इव्हन आपण अति जास्त गरम पाण्याने आंघोळ करतो, बरोबर आहे? आपल्याला फील नाही होत तेव्हा गरम पाणी आपल्याला खूप सुखदायक वाटत असते तेव्हा, आणि आपल्याला कळतच नाही की हे पाणी अति गरम आहे. आणि आपण काय करतो, केसांवरही तेच पाणी घेतो आणि त्याच्यामुळे काय होतं, केसांची जी मुळं असतात ना, तर तिथे ना पोर्स असतात, म्हणजे अशी रोमछिद्र असतात आणि गरम पाण्यामुळे ना ती ओपन होतात आणि त्याच्यातून केस पडून जातात.
म्हणून म्हणतात थंडीत केस पातळ होतात. तर थंडीत केस पातळ होण्याचं कारण थंडीही नसून तुम्ही अति गरम पाण्याने केस धुतले तर होते. म्हणून थंडीत असं म्हणतात की तुम्ही सकाळी 7-8 वाजेच्या दरम्यान तुमची आंघोळ करून घ्या, पण केस धुण्यासाठी तुम्ही दुपारी 2 ते 3 वाजेचा वेळ निवडा, जेणेकरून तुम्ही थोड्या कोमट पाण्याने केस धुवू शकता. केस धुण्यासाठी अतिशय थंड पाणी पण नसावं आणि अतिशय गरम पाणी पण नसावं. कोमटपेक्षा थोडंसं थंड पाणी आपल्या केस धुण्यासाठी चांगलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की तुम्ही शॅम्पू कोणता वापरतायत ना, हा खूपच महत्वाचा विषय. बऱ्याच जणींना तर शॅम्पूच निवडता येत नाही. बऱ्याच जणींना वाटते की ती हा शॅम्पू वापरत आहे ना म्हणून हा शॅम्पू बेस्ट आहे. पण प्रत्येकाच्या केसांचा पॅटर्न वेगळा आहे, प्रत्येकाच्या केसांच्या समस्या वेगळ्या आहे. नाही नाही मॅम, केस गरम पाण्याने धुतले तरच केस खराब होतात. बाकी तुम्ही आंघोळ तुम्हाला वाटेल त्या आणि हे करू शकता. ओके, बघा, शॅम्पू कसा निवडावा. ठीक आहे, शॅम्पू कसा निवडावा? जर तुमची केस गळत असतील तर तुमच्या शॅम्पूवर लिहिलेलं असायला हवं हेअर फॉल कंट्रोल. ठीक आहे, केस गळत असतील तर. जर तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ आहे म्हणजे कोंडा आहे तर अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू तुम्हाला वापरायचा आहे. आणि जर तुमचे केस खूप रुक्ष झालेले आहेत, केस खूप गळत आहेत आणि केस खूपच डॅमेज आहे, म्हणजे अगदी सगळ्या पद्धतीने सगळ्या प्रकारे तुमच्या केसांची जर बँड वाजलेली असणार तर तुम्हाला केस कशाने धुवायचेत माहितीये का? कॅरेटीन युक्त शॅम्पू. ठीक आहे, कॅरेटीन स्मूथ लिहिलेलं याच्यामध्ये ना ट्रेसमे कंपनीने खूप छान शॅम्पू काढलाय. 2-4 रुपयाचे पाऊच मिळतात, आणून बघा, केस धुवून बघा, अगदी चांगला रिझल्ट मिळतोय. ट्रेसमे मध्ये कॅरेटीन स्मूथ शॅम्पू आहे, अर्गन ऑइल पण आहे. तर तुम्ही हे शॅम्पू जर यूज केले तर तुम्हाला त्याचा रिझल्ट केसांवर इतका छान मिळेल. तुमचे केस सिल्की होणार, शाईन होणार, तुमचे केस गळणं कमी होणार आणि तुमचे केसांचा जो ड्रायनेस आहे तो पण खूप कमी होणार. ठीक आहे. नाही सारिका मॅम, तुम्ही शॅम्पू वेगळा निवडला असेल किंवा मे बी होऊ शकते तुमचा जो विषय आहे तर तो हेअर फॉल असेल, मग तुम्ही हेअर फॉल कंट्रोल शॅम्पू वापरायला पाहिजे. जर तुमची केस गळत आहे तर तुम्ही कॅरेटिन शॅम्पूकडे नका वळू. कॅरेटिन शॅम्पू त्याच केसांवर काम करणार आहे जे केस खूप रुक्ष आहेत. ठीक आहे, आणि जे केस रुक्ष असून तुटून गळत आहेत. पण जर तुमचे केस गळत आहे तर तुमचा प्रॉब्लेम कॅरेटिन नसून तुमचा प्रॉब्लेम हेअर फॉल आहे, मग तुम्ही हेअर फॉल कंट्रोल शॅम्पू वापरा. ओके, हेअरफॉल कंट्रोलमध्ये पण पॅन्टीनमध्ये चांगला हेअरफॉल कंट्रोल शॅम्पू आहे. आणखीन लॉरियलमध्ये पण हेअरफॉल कंट्रोलचा खूप चांगला शॅम्पू आहे. जर तुम्ही केसांना कलर करत असाल तर तुम्हाला लॉरियल मधला कलर कंट्रोल नावाचा शॅम्पू आहे ना, तर तो तुम्हाला यूज करायचा आहे. अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत शॅम्पूच्या बाबतीतल्या. ठीक आहे, बऱ्याच जणी केसांना शिकाकाई, रिठा पावडर करतात ना.
अगदी नका करू आणि करा, हे करणं वाईट नाहीये, पण हे तेव्हा करा जर तुम्ही खूप शुअर आहात की जे तुम्ही लावत आहात ते पूर्णपणे नैसर्गिक आहे तरच. ठीक आहे, जर तुम्हाला गॅरंटी आहे की हे खरोखर नॅचरल आहे तरच तुम्ही ते लावा. म्हणजे मग तुम्हाला तो ब्रँड पण तसा पाहिजे की हा खरोखर हे नॅचरल आहे तर तुम्ही ते लावा, अन्यतः तुम्ही डायरेक्ट शॅम्पूकडे वळू शकताय. आता शॅम्पूमध्ये पण आहे ना, थोड्या गोष्टी बाजूला ठेवून द्या, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शॅम्पू वापरणं सोडून द्या की हा हा आयुर्वेदिक शॅम्पू आहे, याच्यात कोणत्या कोणत्या याच्या मुळा आहे, अगदी चुकीचं आहे. केस गळतायत ना, मी अगदी सिंपल फंडा प्रत्येक महिलेला सांगते. मॅम, माझ्या समोरची हेअरलाईन खूप कमी झाली आहे आणि तिथे टक्कल पडल्यासारखं, एक मिनिट, तिथे झाली आहे आणि तिथे टक्कल पडले आहे आफ्टर डिलिव्हरी. हे बघा, मी ना इथे सगळ्यांना एक गोष्ट सांगते. Thank you so much Madhuri ma'am, तुम्ही हा क्वेश्चन काढलाय त्याबद्दल खरंच मनापासून thank you. मी ना इथे सगळ्या महिलांना आज एक गोष्ट सांगते. आफ्टर डिलिव्हरी माझे केस पातळ झाले, माझ्या केसांचं टक्कल पडलेलं आहे, ह्या गोष्टी सर्वात आधी मनात नका. डिलिव्हरी आणि केसांचा असा एक काही संबंध नाहीये. आफ्टर डिलिव्हरी आपण काय करतो, प्रेग्नेन्सीमध्ये माझं बाळ पोटात आहे, ते सुरक्षित राहिलं पाहिजे म्हणून आपण काय करतो, चांगला आहार घेतो. एकदा डिलिव्हरी झाली, बाळ बाहेर आला, आपण काय करतो, फॉलिक ऍसिडच्या गोळ्या पहिले सोडून देतो. सर्वात पहिले तर ती पावडरची जी असते दुधाची प्रोटीन पावडर, ती फेकून देतो, बरोबर आहे. जेवलं तर जेवलं, नाही जेवलं तर नाही जेवलं, काही पण कसं तरी येतं ते. तो तर एक प्रकारच वेगळा रे बाबा, तो डिलिव्हरी नंतर ते कोणतं पाणीपोळी देतात खायला, ते मेथीचं पाणी, पालकाचं, एकदम घेतलं मी ती फील घेतली 2 दिवस, 2 दिवसाच्या वर नाही घेऊ शकली. ठीक आहे, तर अतिशय भयानक आहे. सकस आहार घ्यावा. डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही काय खातायत याचा त्या बाळाशी नाहीये संबंध. तुम्ही व्यवस्थित पोटभर खा. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर फॉलिक ऍसिडच्या गोळ्या 2 ते 3 महिने कंटिन्यू करायच्या, तेव्हा नाही केल्या तर आता कंटिन्यू करा. आणि केसांच्या बाबतीत सर्वात महत्वाची गोष्ट इथे मी सगळ्यांना एक सांगते, जी तुमच्यापैकी कोणी कधीच विसरू नका. केसांच्या बाबतीत जर तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन, कॅल्शियम आणि B12 ह्या 3 गोष्टींची कमी जर असली, या 3 पैकी एक पण घटक हलला ना, मग तुमचे केस जायला सुरुवात झाली. माना की नका मान. म्हणून तुम्ही रेग्युलर सांगते हा, रोज 3 ते 4 कढीपत्त्याची पानं चावून चावून खायची. सकाळी खा, दुपारी खा, रात्री खा, आठवण येईल तेव्हा खा. मी असं बिलकुल म्हणत नाही उपाशी पोटी खा. आता मी जर तुम्हाला म्हटली उपाशी पोटी खायचंय, दुसऱ्या दिवशी उपाशी पोटी नाही खाल्लं, मग तुम्ही म्हणाल जाऊ दे, आता तर झालंय माझं खाऊन, मी उद्या बघते, बरोबर आहे. म्हणून असं नका करू. तुम्ही जेव्हा तुम्हाला आठवण येईल तेव्हा तुम्ही ते खायला सुरुवात करा.
यस, जर तुम्हाला डॉक्टरनी सजेस्ट केलेली आहे तर ती बेस्टच असेल. ओके. तिसरी गोष्ट, मी फक्त ते शिकेकाईच्या 1-2 रुपयाच्या पाऊच मिळतात ना, ते नका वापरू, कारण ते ट्रस्टेबल नाही आहे. ते भरताना कुठे टाकलं गेलेलं आहे, तिथे स्वच्छता होती की नाही. पण जर तुम्हाला डॉक्टर सांगत आहे आणि तुम्ही चांगल्या फार्मसीमधून ते घेत आहात तर ते प्रोडक्ट बेस्ट असेल. ओके, आपण पुन्हा आपल्या ह्या विषयावर येऊ. किती जणी खजूर खातात रोजचं एक? रोजचं एक खजूर कोण कोण खातात? मी पण, अलका मॅम आणि आम्ही दोघी. Very good Sonam ma'am, very good. आणि आमचे रिझल्ट तुमच्या डोळ्यांसमोर आहे तिघींचे. Very good Megha ma'am. रोजचं एक खजूर खायचंय. रोजचं एक खजूर खाल्ल्यामुळे तुमचे केस नॅचरली जे म्हणतो ना आपण गळणं, ते थांबतं. इतकी पावर आहे ना खजूरमध्ये, अतिशय जास्त प्रमाणात पावर आहे. तुम्ही रोजचे एक खजूर खाऊन बघा, गोळीसारखं घ्या. तुम्हाला डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्यांवर इतका विश्वास आहे, पण रोजचं एक खजूर खाण्यावर नाही. रोजचं असं समजायचं ही माझी एक गोळी आज आहे, केव्हाही घ्या, दिवसातून पण घ्या. रोजचं एक खजूर खायचं. रोजचं एक खजूर खाल्ल्यामुळे ना तुमच्या शरीरामध्ये खूप चांगले घटक जात आहेत आणि तुमच्या केसांच्या समस्या चांगल्याने दूर होतात. गुळ शेंगदाण्याची चिक्की खायची. साधे की काळे? साधे खा, काळे खा, पण खा. खजूर खा. खजूर खजूर आहे. हे बघा, हे ना आपण लावून ठेवलेलं आहे, काळे खजूर चांगले, पिवळे खजूर खराब, असं काही नाही आहे. जसे बघा हिरवे द्राक्षे आणि काळे द्राक्षे हे निसर्गतः बनलेले आहेत की नाही आहेत? हे निसर्गाने बनवलेले आहेत आणि सेम तसेच खजूरही बनवलेले आहेत. ते मेडिकलमध्ये भेटते म्हणून ते महाग आहे आणि हे साधं भेटते म्हणून तुम्हाला स्वस्त वाटते. मग ही गोष्ट कशी झाली माहिती का, की तुम्हाला बलून तुम्ही दुकानातनं घेताय 50 रुपयाचा आणि रस्त्यावरचा घेताय 2 रुपयाचा, बाकी बलून बलूनच आहे. सिम्पल आहे, तुम्ही खजूर खा, ठीक आहे. विषय हा आहे की तुम्ही खा आणि चांगला स्वच्छ ठिकाणचा घेतलेला खायला सुरुवात करा. आता या महिन्यात लाल आणा, पुढच्या महिन्यात काळा आणा. या महिन्यात मी तशीच करते, कंटिन्यू काळा खाल्ला तर बोर होते, मग मी या महिन्यात लाल, या महिन्यात काळा, या महिन्यात लाल, या महिन्यात काळा, असं मी अल्टरनेटिव्ह करत राहते. शेंगदाणा चिक्की खायची, राजगिराचा लाडू खायचा किंवा राजगिराची चिक्की खायची. तुम्ही जितका आहार व्यवस्थित ठेवणार ना तितके तुमचे केस व्यवस्थित राहणार. खूप महिला मला म्हणतात, मॅडम माझे ना आफ्टर डिलिव्हरी केस गळाले, सगळं येऊन जाऊन सगळं काही एकदम ब्लेम लावून टाकलं ते लेकरावर. बिचारीचे काय दोष, ते त्याचं त्याचं बॅ करते, ते त्याचं त्याचं केस वाढवून राहिले, त्याचं काहीच टेन्शन नाही. आफ्टर डिलेव्हरी आपण फिडिंग करतो, त्याच्यामुळे आपल्या शरीरामधले जे प्रोटीन्स असतात ते बाळाला जात असतात. त्याच्यामुळे आपण आपला प्रोटीन इंटेक वाढवणं गरजेचं आहे. आणि आता पण ही गोष्ट सांगते मी तुम्हाला की तुमचं जर आता पण तुम्ही रोजचं एक खजूर खाणं, 3-4 कढीपत्त्याची पानं खाणं कच्ची, चांगली लागतात, मी खाते, मी रेग्युलर खाते, वेळ नाही ठरवलेला आहे, मी ज्या दिवशी असा नियम लावेल ना की हा ह्या वेळेला खायचा आहे, विश्वास ठेवा मी ते खाऊच नाही शकणार. मी की माझ्या स्वतःला एक नियम लावलेला होता. हा, मी माझ्या स्वतःला काय नियम लावलेला होता, पपई आहे ना उपाशी पोटी खायची. मी कुठे असं 2-3 ठिकाणी वाचलं की पपई उपाशी पोटी खाल्ल्याने ना त्याची गुणधर्म वाढतात. ठीक आहे. मग मी जे खरं सांगते, जे खरं आहे ना ते खरं सांगते, मी खोटं नाही बोलत. मग मी पपई आणले आणि मी ठरवलं ही पपई मी उपाशी पोटी खाणार. दुसऱ्या दिवशी लक्षात नाही राहिलं, नाश्ता करून टाकला. अरे यार पपई राहून गेली. म्हटलं आता उद्या खाईल उपाशी पोटी. त्याच्या दुसऱ्या दिवशी पण चहा पिऊन घेतला, अरे पपई खायची होती राहून गेली. तिसऱ्या दिवशी पपई सडून गेली. मग मला एक गोष्ट कळाली, तर शीतल भरलेल्या पोटी खा, पण खा, नियम लावून नका घेऊ. हे बघा, आपण सगळ्याजणी म्हणजे गृहिणी आहोत, इथे खूप जणी अशा आहेत की ज्या जॉब पण करत आहेत. गृहिणी जॉब करणाऱ्या यांच्यात काही फरक नाहीये, दोघी सारखे आहेत. आपण ऑफिसला जातो तेवढ्या वेळ आपण घरच्या कामांपासून दूर असतो, पण एखादी गृहिणी पूर्ण 24 तास मग घरामध्ये ऍक्टिव्ह आहे. मी असं बिलकुल म्हणत नाही ऑफिसला जाणारी महिला खूप सर्वश्रेष्ठ आहे आणि घरी असणारी बिलकुल नाही. मी म्हणते की घरी राहणाऱ्या महिलांना 24 तास घरीच काम करावं लागतंय. आपण तरी 8-10 तास ऑफिसच्या कामांमध्ये थोडं घर आपण बाजूला ठेवू शकतो, नाही त्यांना कंटिन्यू तिथे अपडेट राहायचं. दोघी सेम आहे, ऑफिस असू देत गृहिणी असू देत, आपण सेम आहोत. वर्किंग असू देत की गृहिणी असू देत, एक आपण स्त्री आहोत आणि आपल्याला इतक्या जबाबदाऱ्या आहेत ना की खूप. याच्यात नियम नाही लावायचे आता. हे जेवणाच्या आधीच खायचंय, हे उपाशी पोटीच खायचंय, हे रात्रीच खायचंय, आठवण येईल तेव्हा खायचंय, जेव्हा आठवण येईल तेव्हा खायचं. सिम्पल, अगदी सोप्या शब्दात. हुनहुन काय होणार आहे, 100% ऐवजी 80% गुण येईल, पण 80% ते येईल. पण नियम लावून आपण खातच नाही तर ते सगळंच वाया चाललं जाईल. म्हणून नियम नका लावू. कढीपत्त्याची पानं खा, गुळ शेंगदाण्याची लाडू करून खा किंवा गुळ शेंगदाण्याची चिक्की खा, राजगिऱ्याची चिक्की किंवा लाडू खा, एखादं खजूर खा, हे आणि तुमचे केस अतिशय चांगले होतील. आता आपण येऊया तेलावर. तेल केसांना लावावं की नाही लावावं? खरं असं म्हणतात की तेल हे फक्त केसांना लावावं, कारण की तुमच्या केसांच्या मुळांना ना ऑलरेडी तेल सुटत असतं. आमचं एक लेक्चर होतं, पेड होतं ते लेक्चर, त्यामध्ये सोनम मॅम मला बोलल्या होत्या आणि सोनम मॅम बोलल्या होत्या की मॅम मी तेल नाही लावलं तरी माझ्या केसांना 2 दिवसांनी तेल सुटते आणि सेम हे माझ्यासोबत पण असंच आहे. तर ही एक पॉझिटिव्ह साईड आहे. जर इथे मी आजही इथे सगळ्यांना ही गोष्ट सांगते, जर तुमच्या केसांना ऑटोमॅटिक तेल सुटत आहे तर तुम्ही अजूनही पॉझिटिव्ह राहा की तुमच्या केसांना ग्रोथ आहे आणि तुमचं केस जे आहेत म्हणजे तुमचं शरीर नॅचरली ऑइल तुमच्या केसांना पुरवत आहे. ह्या गोष्टीकडे पॉझिटिव्ह याने बघा की आज पण मी माझ्या स्वतःकडे थोडंसं लक्ष दिलं तर माझे केस खूप छान राहणार आहेत.
या गोष्टीकडे पॉझिटिव्ह याने बघा. म्हणून म्हणतात की केसांच्या मुळांना ऑलरेडी तेल बॉडी पोहोचवत आहे, म्हणून तुम्हाला तेल लावायचंच असेल तर ते फक्त केसांना लावा, केसांच्या शेंड्यांना लावा किंवा केसांना लावा, मुळांना जास्त तेल लावू नका. आणि तेल हे कोणतं निवडावं, तर माझ्या मतानुसार मी सांगेल तर बदामाचं तेल हे अतिशय चांगलं आहे. Thank you Vedika ma'am, तुम्ही जो प्रश्न विचारलाय मी नक्की त्या प्रश्नावर लगेच येते. ओके, तर बदामाचं तेल हे केसांसाठी अतिशय चांगलं आहे. कांदा बटाट्याचे कोणते ते तेल असतात ते केसांना अतिशय हानिकारक आहे. कांदा हा वाटीमध्ये 2 दिवस झाकून ठेवा आणि तिसऱ्या दिवशी खोलून बघा, इतका बेकार वास येतो. आणि तुम्ही तेच कांद्याचं तेल केसांना लावतात, ज्याने केसांमध्ये अतिशय जास्त प्रमाणात कोंडा होतो. आणि ज्या तेलांवर लिहिलेलं असतं ऑनियन हेअर ऑइल, मग विचार करा तो कांदा त्या तेलात टिकवून ठेवण्यासाठी त्याच्यावर किती प्रकारच्या प्रक्रिया केलेल्या आहेत. फक्त आपण बघतो कांदा, कांद्याचं तेल हे चांगलं आहे. तेल कोणते कोणते निवडायचे मी अगदी सोप्या शब्दात सांगते. बदाम तेल चांगलं आहे, नारळ तेल अतिशय चांगलं आहे, सरसोचं तेल अतिउत्तम आहे. त्या मुलींसाठी आणि त्या मुलांसाठी जे शाळेतनं जुवा घेऊन येतात त्यांनी सरसोचं तेल लावा. त्या वासाने जुवा दुसऱ्यांच्या डोक्यातून आपल्या पोरांच्या डोक्यात येत नाही. कारण की माझ्या घरामध्ये ती बिजवाई आली होती, माझ्या मुलींनी मस्त प्रमाणात ती आणली होती. एकीने एक दिवस डोकं खाजवलं, 2 दिवसांनी दुसरी डोकं खाजवायला दिसली आणि 3-4 दिवसांनी तिचे पप्पाही डोकं खाजवायला दिसले. मग मला समजून गेलं की मला माझी रूम चेंज करावी लागणार आहे, पहिले या तिघांवर मला इलाज करावा लागणार आहे. आणि खरोखर त्यांच्या ह्याच्यातनं खूप खूप जुवा निघाल्या होत्या. आणि शाळेतनं हे साहजिक आहे, शाळेतनं जुवा ह्या डोक्यांमध्ये येतच असतात. म्हणून मी माझ्या मुलींना ना आता सरसोचंच तेल लावते. छान मस्त सरसोचं ऑइल आणलेलं आहे मी. मी मोहरी आणली. मी इथे सगळ्यांना सांगते मी काय केलं, मी तेही सांगते. मी 2 किलो मोहरी आणली आणि मी 2 किलो मोहरी आणि 2 किलो खोबरी मोहरी मी घाणीचं तेल काढून देतात ना त्यांच्याकडे नेली आणि त्यांच्याकडनं मी घाणीच्या तेलामधून ते मोहरीचं तेल काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी खोबरेल तेल टाकलेलं आहे आणि ते 2 तेल मिक्स केलेले आहेत आणि ते मी माझ्या मुलींना लावते. त्याच्यामुळे केस दाट होतात, त्याच्यामुळे केसांमध्ये जुवा सुद्धा होत नाही. ठीक आहे, म्हणून सरसोचं तेल चांगलं आहे, नारळाचं तेल चांगलं आहे, बदामचं तेल चांगलं आहे. बदाम तेलामध्ये बजाज अल्मंड ड्रॉप हे खूप चांगलं आहे, स्वस्त आहे आणि मस्त आहे. ठीक आहे. परत अजून तेलामध्ये ना दुसरं तेल कुठलं चांगलं आहे, तिळीचं तेल. पण तिळीचं तेल आपण फक्त आणि फक्त हिवाळ्यातच लावू शकतो, उन्हाळ्यामध्ये आपण ते तेल लावू शकत नाही. तर अशाप्रमाणे. आणि आणखीन एक बदामचं तेल पतंजलीचं, वर्षा मॅम नो कमेंट्स, मी काहीच कमेंट देत नाही, मी अगदी छान शब्द सांगते. पतंजलीचं ॲलोवेरा जेल खूप चांगलं आहे, त्याच्यापेक्षा छान बोलते, पतंजलीचं ॲलोवेरा जेलच चांगलं आहे. ठीक आहे, ओके. आणि वडाच्या पारंब्यांचं तेल खूप सुंदर असतं. जर इथे कोणाला शक्य असेल ते मिळवून घेणं तर तुम्ही ते नक्की बघा. वडाच्या पारंब्या जशा वाढतात तसे आपले केस वाढतात असं म्हणत असतात. म्हणजे वडामध्ये ना पारंब्या वाढवण्याचे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे पारंब्या जशा वाढतात तसेच आपले केस वाढ आहे. म्हणून म्हणतात की वडाच्या पारंब्या ज्या असतात तर त्या तेल वाढीस केस वाढीसाठी खूप चांगल्या असतात. तर अशा काही कंपनी आहेत की ज्या कंपनी आपल्याला वडाच्या पारंब्या ज्या असतात तर त्या वडाच्या पारंब्यांचं तेल प्रोव्हाइड करत असतात. मला त्या कंपनीचं नाव तसे नाही आठवत आहे, पण देवाच्या कृपेने माझ्या इथे वडाची झाडं आहेत आणि मी त्या वडाच्या झाडाचे जे पारंब्या असतात ना, मी त्या पारंब्या कापून आणते आणि माझ्या तेलाच्या बाटलीमध्ये टाकून ठेवते. आणि मी तेल वापरतच नाही, मी तेल लावत नाही. माझ्या घरामध्ये फक्त माझ्या मुली आणि माझे मिस्टर्स तेल लावतात, कारण की माझे ऑलरेडी जे हेअर्स आहेत ते 2 ते 3 दिवसांनी नॅचरली ऑइल जे आहे तर ते प्रोव्हाइड करत असतात माझ्या बॉडीला. मी सिरम लावते. बी फ्रँक, मी जर खरं सांगायला गेलं तर यस, मला सिरम आवडते लावायला. मी पिलग्रीमचं हेअर सिरम वापरत असते. पिलग्रीमच्या हेअर सिरमचे काही ड्रॉप फक्त मी केसांच्या मुळांना टाकते आणि थोडीशी मालिश करते आणि सोडून देते. त्याच्यामुळे केस ऑइली पण होत नाही आणि केसांना प्रोटीन्स पण मिळतात आणि केस वाढ पण बरोबर होत असतात. आता ना इथे आपल्याला एका मॅमने क्वेश्चन केला होता काही वेळा आधी, जेव्हा मी ऑइल सांगत होती. त्या मॅम म्हणतात की माझे केस वाढतच नाही आहेत आणि असं खूप महिलांसोबत होतं. मग जेव्हा आपल्या केसांची वाढ एका ठिकाणी थांबून जाते ना, तर तेव्हा आपण दोन गोष्टींचं लक्ष द्या. पहिली गोष्ट, एक तर जर तुमच्या केसांची वाढ थांबून गेलेली आहे तर त्याचा सर्वात पहिला मुद्दा हा आहे की तुम्ही रोज भाजीपोळीच खाता, तुमची जीवनशैली फक्त एकाच मार्गाने जात आहे. ठीक आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की जर तुमच्या केसांची वाढ थांबूनच गेलेली आहे तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कुठल्या तरी प्रकारची काहीतरी मेडिकल इश्यू असू शकतोय. थायरॉइड असू शकतोय, PCOD असू शकतोय, PCOS असू शकतोय, काहीही असू शकतोय. ठीक आहे. आणि याच्यावर खूप असं जास्त टेन्शन घेण्यासारखी गोष्ट नाहीये. आपण 2 ते 3 महिन्यांच्या हे घेतल्या ना, ट्रीटमेंट घेतली की त्या गोष्टी क्लिअर होऊन जातात. मी इथे सगळ्यांना सांगते, ज्यांचे ज्यांचे हेअर ग्रोथ थांबलेली ना, त्यांनी एकदा जाऊन आपली ब्लड टेस्ट करून यायची. डॉक्टरकडे जायचं आणि डॉक्टरला डायरेक्ट सांगायचं, माझी हेअर ग्रोथ थांबलेली आहे, माझी तब्येत सुटत चालली आहे. हे बघा, तुम्ही तुमच्यातले लक्षणं निवडा. कोणाकोणाला हिमोग्लोबिनची टेस्ट करणं गरजेचं आहे. ठीक आहे, मी सांगते. जर तुमचे केस वाढणं थांबून गेलंय, तुमचे केस 100 पेक्षा जास्त गळतात, 100 केस गळणं नॅचरल आहे, नॉर्मल आहे. ठीक आहे, तुमचे केस 100 गळू शकतात. ओके, 48 तासांमध्ये 100 केस गळणं हे नॉर्मल आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त केस गळत आहेत, तुम्हाला इथे डबल चिनला पिंपल येत आहेत किंवा केस येत आहेत, तुमची तब्येत दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि तुम्हाला खूप आळशीपणा वाटत आहे, याचा अर्थ काय आहे की तुम्हाला ब्लड टेस्ट करायची गरज आहे.
आणि मग तुम्ही तुमच्या सिम्पटमनुसार तुम्ही डॉक्टरला सांगू शकता. जर कोणाची तब्येत अचानकच वाढत आहे की अरे मी तर काही खात नाहीये मॅम, तरी माझी तब्येत वाढत चालली आहे, मग मी त्यांची ब्लड टेस्ट वेगळी राहील. ज्यांना इथे डबल चिनला पिंपल येत आहेत त्यांची टेस्ट वेगळी राहील. ज्यांचे हेअरफॉल होत आहे, चेहऱ्यावर काळपटपणा वाढत चाललाय, चेहरा काळा पडत चाललाय, यांची टेस्ट वेगळी राहणार आहे. ओके, केस पांढरे होत आहे, काय करावं? होऊ द्यावे, स्वाभाविक आहे. प्रत्येक झाडाची पानं हिरव्यापासून पिवळी होत असतात आणि केस पांढरी होणं हे आपलं वय वाढण्याचं लक्षण आहे. आणि थोडक्यात ह्या प्रक्रियेला आपण नाही थांबवू शकत आणि ह्या प्रक्रियेला मी स्वतः पण नाही थांबवू शकत आहे. माझेही समोरचे दोन केस पांढरे होत झालेले आहे आणि मी त्याला स्वीकारत आहे. यस, मी आता 33ला जाणार आहे, माझं 33वं वर्ष येणार आहे, तर मग ठीक आहे, ह्या गोष्टी स्वीकारा. केस पांढरी होणारच आहेत. आणि खरंच सांगते मी, ह्या गोष्टीला नैसर्गिक थांबवण्यासाठी असा काहीही एक उपाय नाहीये. हा, पण मी एक गोष्ट सांगू शकते इथे सगळ्यांना. आंब्यांच्या कोळी असतात ना, त्या कोळी फोडल्यावर बघा मध्ये एक बी निघते, अशी कडक असते. ती ना पूर्ण उन्हाळा दगडासारखी कडक होऊ द्यायची बाहेर, आणि अगदी कडक झाली दगडासारखी की त्या काळ्या काळ्या होतात. मग त्या कुटाव्या, मग त्या मिक्सरमध्ये बारीक कराव्या आणि त्याची जी काळी पावडर असते ना, मग ती पाण्यामध्ये मिक्स करून, तेलामध्ये मिक्स करून केसांना लावली तर तुमचे केस काळे होतात. याला म्हणतात नॅचरल डाय. म्हणजे तुम्हाला जे काही डायचे प्रॉब्लेम्स आहेत तर ते आंब्याची जी कोळ आहे ती इतकी काळी होते की अतिशय जास्त प्रमाणात. आता तुम्ही म्हणाल मॅडम कोळसा पण तर नॅचरल आहे, कोळसा केसांना लावल्याने केस ड्राय होतात. आहे आपल्यामधले एक महान व्यक्ती ज्यांनी हे ट्राय केलेलं आहे, त्यांनी कोळशाची पावडर लावून बघितलेली आहे आणि त्यांनी मला त्यांचा रिव्ह्यू दिला होता आणि त्यांनी केस खूप जास्त ड्राय होतात. पण आंब्याची जी कोळ मधली जी बी असते ना, ती दगडासारखी होऊ द्या, चांगली बारीक करा खलबत्त्यामध्ये आणि त्याची मिक्सरमधून पावडर काढा. तुम्हाला वाटेल तुम्ही पाण्यात मिक्स करून लावा, मेहंदी लावत असाल मेहंदीत मिक्स करून लावा किंवा तेलामध्ये मिक्स करून केसांना लावा आणि थोडा वेळ ठेवा, चांगलं 1.5-2 तास ठेवा आणि हेअर वॉश करून टाका. तर त्यांनी याला नॅचरल डाय म्हणतात, पण हा लॉंग लास्टिंग नाहीये. जितकं तुम्ही साधारण तुमचा डाय चालणार तितका वेळ ते चालणार, फक्त इतकंच की त्याचे साईड इफेक्ट्स नाहीये. ओके, तुम्ही शॅम्पूत पण मिक्स करून लावू शकताय, ते काहीच हरकत नाही. मग त्याला आपण कुठला शॅम्पू म्हणू? नॅचरल ब्लॅक शॅम्पू, आपण नैसर्गिक पद्धतीने बनवलेला, ज्याच्यामध्ये आपले कुठले केमिकल्स जे आहेत ते केमिकल मिक्स नाहीये. ओके, केस कट करून टाकायचे. जर तुमच्या केसांना खूप स्प्लिट्स येत असतील ना, तर ते केस डायरेक्ट कटच करायचे.
कारण ना स्प्लिट्स येणं हे एका बुरशीसारखं काम करते. तर बघा, आता तुमच्याकडे एक पोळी आहे. तर समजा आता सोनम मॅम कोपऱ्यातल्या एका कोपऱ्यामध्ये पोळीला बुरशी आली तर काय होईल? ती पूर्ण पोळीला ती वाढत वाढत जाणार आहे. मग तुमचं काय काम आहे? तुम्ही ती तिथे कट करणार. तसं तर आपण पोळीच फेकून देतो, कारण की आपण महान आहे. आपण इतके महान असतो की आपण पोळी फेकतो. खूप जण इथे असे आहेत की ज्यांना पोळीला बुरशी आली की ते पोळी फेकतात. ठीक आहे, पण एक मी उदाहरण दिलंय, जस्ट एक्झाम्पल. ते तर खरंच आहे म्हणतात आणि तसं की ते फेकावंच. पण आपल्या केसांना ना जे स्प्लिट्स असतात ना, तर त्याला खरं जर नाव तुम्ही बघायला गेलं ना, तर त्याला केसांची बुरशीच म्हटलं गेलेलं आहे आणि त्याच्यासाठी ते केस कट करणं. आणि म्हणून मी नेहमी सांगते की केसांना ट्रीम करत चला. केसांना ट्रीम करणं आणि केसांना कट करणं ह्यात खूप फरक आहे. म्हणून केसांना ट्रीम केलं तर केसांना स्प्लिट्स येत नाही आणि केसांना ट्रीम फक्त प्रोफेशनल पार्लर मध्येच केलं जाते. ओके. केस दाट होण्यासाठी कुठलाच शॅम्पू आणि कुठलाच ऑइल नाहीये. केस दाट होण्यासाठी खजूर खा, कडीपत्त्याची पानं खा, दही खा. ओके. आणि हा, केस दाट करायचे असतील ना, मग तुम्ही तुमच्या केसांना ना रेग्युलरली ॲलोवेरा जेल लावा, कोरफड आणि नैसर्गिक कोरफडीचा गर लावा. कुठल्या कंपनीचा ॲलोवेरा जेल नका लावा. नैसर्गिक कोरफडीचा गर काढा, मिक्सरमध्ये बारीक करा आणि चांगला मस्त तो केसांना लावायचा. एखाद दीड तासांनी केस धुवून टाकायचे. असं तुम्ही महिना दीड महिना करा, तुमचे केस नक्की छान दाट झालेले असतील. होतात. ऍक्च्युली सांगते, कुठलं तेल आणि शॅम्पू लावून केस दाट नाही होत, पण कोरफडीचा गर केसांना रेग्युलर लावल्याने केस दाट होतात. ओके. आजचं सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा. उद्या तुमच्यासाठी पुन्हा नवीन विषय घेऊन येईल. ओके. आणि मदर इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस परवापासून चालू होत आहे. ज्यांना पण इंग्लिश शिकायचं असेल त्यांनी मला कॉल करा किंवा.